नमस्कार, आज तुमच्यासमोर येण्याचं कारण, ठाण्यामध्ये तुम्ही खूप भ्रष्टाचार बघितला असेल, पण हा सर्वात घाणेरडा भ्रष्टाचार आहे. त्या संदर्भात तुम्हाला मी आज माहिती देणार आहे. तुम्हाला <clears throat> मी थोडक्यात सांगतो की महानगरपालिका वेगवेगळ्या मदतीसाठी आहे ना प्रोग्राम्स राबवत असते. त्याच याच्यामध्ये जे कुष्ठरोगी आहे त्यांच्यासाठी कुष्ठरोग निधी अंतर्गत त्यांना दरवर्षी पंचवीस हजार रुपये दिले जातात, ज्यांना कुष्ठरोग आहे किंवा त्यांनी ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर गे कित्येक वर्षापासून ते निधी चालू आहे महानगरपालिकेतून. तर या निधी संदर्भात जेव्हा आम्ही काम करत असताना, माहिती घेत असताना याचा आम्ही पूर्ण दस्तावेज मागितलं, त्याच्यामध्ये किती लाभार्थी आहे याची माहिती आम्ही काढली. त्या माहिती अंतर्गत हे त्याचे लिस्ट आहेत. अंदाजे सातशे दहा लोकांचं नावं आहेत आणि सातशे लोक हा कोपरी विभागातील, गांधीनगर विभागातील लोक आहेत. तर या तपशील बघितल्यानंतर त्याच्यावरती आम्ही काम करत असताना आम्हाला हे लक्षात आलं की याच्यामध्ये शंभर ते दीडशे लोक फक्त जेन्युअनली ज्यांना लेप्रसी झालेला आहे, कुष्ठरोग झालेला आहे, बाकी लोकांचं फेक डॉक्युमेंट बनवून हे पैसे उकळण्यात आले आहेत. महानगरपालिकेला फसवणूक करून ते पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. याच्यात मेन सूत्रधार म्हणजे ठाण्यातली माजी महापौर नरेश म्हस्के आहेत, असा माझा थेट आरोप आहे. कारण असं आहे, हे पूर्ण जे आहेत लोक ते गांधीनगर विभागातील त्यांचे वॉर्डचे लोक आहेत. आणि आम्ही जेव्हा या सगळ्या गोष्टीवरती काम करत असताना आम्हाला याचं पूर्ण खात्रीपूर्वक माहिती आम्हाला मिळालं की ह्या सगळ्या गोष्टीचा जो रॅकेट मोठ्या प्रमाणात चालू आहे हे या लोकांनीच केलेले आहेत. हे रॅकेट कशा पद्धतीने चालतं हे तुम्हाला मी सांगतो. समजा <clears throat> एकाला एकाला त्यांच्या कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे जे चटरपटर असतील तर त्यांना हे फायदा देण्यासाठी हे काय करतात, अकबर शेख म्हणून कोपरीमध्ये एक अधिकारी आहे, त्या अधिकारीला हे मेसेज पोहोचवतात, तेव्हाच त्यांना हे फॉर्म दिले जातात. कुष्ठरोगांना मोबदला जे लाभ देण्याचा जो फॉर्म असतो ते त्यांना दिले जातात. त्यानंतर ते अलेक्स फर्नांडिस म्हणून आहे सिव्हिल हॉस्पिटलचा, तो त्यांना माहिती देतो आणि तो फेक डॉक्युमेंट बनवतो, म्हणजे सर्टिफिकेट बनवतो. अलेक्स फर्नांडिस हा त्याच विभागामध्ये गांधीनगरमध्ये राहणारा रहिवासी आहे आणि त्यानंतर तो त्याचा मोबदला म्हणून पैसे घेतो त्यांच्याकडून, ज्या कोणाचं त्यांनी फेक डॉक्युमेंट बनवलं. त्यानंतर महानगरपालिकेतून त्यांना पंचवीस हजार रुपये मिळतात. अशा प्रकारे वर्षानुवर्ष या लोकांनी कुष्ठरोगांसाठी जे पैसे अलॉट केलेले आहेत ते त्या लोकांनी बाहेर म्हणजे त्यांच्याकडे घेतलेले आहेत. आता तुम्ही प्रत्येक गोष्टामध्ये भ्रष्टाचार करता हे आम्हाला माहीत आहे, पण कुष्ठरोगांचं पण पैसे तुम्ही खाता म्हणजे एवढं नीचपणाचं काम जर तुम्ही करत असाल तर खूप घाणेरडा विषय. आता याच्यात त्यांनी कोणाला लाभ दिलाय म्हणजे हे जे दीडशे लोक जे जेन्युइन आहेत त्यांचं सोडून जे बाकीचे लोक आहेत ते यांचे कार्यकर्ते म्हणा किंवा यांचे जे संबंध ठेवणारे लोक आहेत त्यांना यांनी हे फायदा पोहोचवला. आता याच्यात शाखा प्रमुख आहेत, उपशाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, महिला कार्यकर्ता आणि शाखा प्रमुख उपशाखा प्रमुखांचे जे मिसेस आहेत त्यांच्या नावाने हे डॉक्युमेंट्स बनवून त्यांनी ते पैसे घेतलेले आहेत महानगरपालिकेचे. तर अशा पद्धतीने घाणेरडा कृत्य करून महानगरपालिकेचा भ्रष्टाचार तर केलेलाच आहे, पण एखाद्या जर ज्यांना आवश्यक आहे त्या कुष्ठरोगांसाठी असणारा निधी सुद्धा या लोकांनी नाही सोडलेला आहे. तर या विषयावरती तुम्हाला माहिती देण्याकरता मी आज लाईव्ह करत आहे. आता या यादीमध्ये सगळ्यांचे नावं आहेत, पण हे नावं मी जाहीर करत नाही मीडियासमोर, कारण याचा त्यांच्या वैयक्तिक जीवनावरती खूप प्रभाव पडू शकतो. या स्कॅम संदर्भात ज्या डॉक्युमेंट्स आहेत, पत्र आहेत, ते मी कन्सर्न डिपार्टमेंट, महानगरपालिका कमिशनर आणि पोलीस डिपार्टमेंट यांना, इन्व्हेस्टिगेशन एजन्सी त्यांना मी दिलेले आहे. आणि अजून काय त्यांना पुरावे पाहिजे असतील ते आम्ही त्यांना सबमिट करणार आहे. या सगळ्या गोष्टीचा मेन सूत्रधार किंवा स्कॅम जे करणारे लोक आहेत त्यांच्यावरती जास्त मोठ्या पद्धतीने त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्याकरिता आम्ही पाठपुरावा करणार आहे. आणि याच्यातले सर्वात मोठा सूत्रधार म्हणजे नरेश म्हस्के आहेत असा माझा थेट आरोप आहे आणि त्यांच्यावरती कारवाई लगेच व्हायला पाहिजे असं माझं मागणी आहे. धन्यवाद.